नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. चातुर्मासात केले जाणारे गोपद्म व्रत काय आहे याचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी ashadhi ekadashi आहे. आषाढ एकादशीपासून chaturmas सुरू होतो. chaturmas म्हणजे चार महिन्यांचा कालावधी. आषाढी एकादशीपासून कार्तिकी एकादशीपर्यंत chaturmas मानला जातो. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असेही म्हटले जाते, कारण या एकादशीपासून श्रीहरी विष्णू हे क्षीरसागरामध्ये योगनिद्रेस जातात. बऱ्याच जणांना असे वाटते की श्रीहरी जर योगनिद्रेमध्ये असतील तर त्यांची सेवा करावी की न करावी. उलट या कालावधीमध्ये भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करावी. चातुर्मासात अनेक प्रकारचे व्रतवैकल्येही केले जातात, जसे की गोपद्म व्रत, swastikvrat किंवा खाण्यापिण्याचे काही नियम पाळले जातात. त्यापैकीच महत्त्वाचे समजले जाणारे गोपद्म व्रत हे चातुर्मासात कसे केले जाते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्रात्यक्षिकासह बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गोपद्म म्हणजे काय? तर गो म्हणजे गाय आणि पद्म म्हणजे चरण किंवा कमळ. गोपद्म व्रत करणे म्हणजे माता लक्ष्मींच्या चरणांचे पूजन केल्यासारखे आहे. गोपद्म म्हणजे गायीची पावले. गोपद्म हे रांगोळीतील महत्त्वाचे शुभचिन्ह आहे. आईनंतर गाय असे मानणारी आपली संस्कृती आहे. गायीला कामधेनू असेही म्हणतात. गायीचे माणसाच्या आयुष्यातील महत्त्व, गायीची उपयुक्तता याविषयी कृतज्ञता, आदरभाव व्यक्त करण्यासाठी गोपद्मांना आपल्या संस्कृतीमध्ये महत्त्वाचे स्थान दिलेले आहे. गोपद्म व्रत करताना दरवेळी गायीची पूजा करणे शक्य नाही, त्यामुळे आपण प्रतिकात्मक गोपद्मांची रांगोळी काढतो आणि त्याची पूजा करतो. भारतीय संस्कृतीमध्ये प्रतिकांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. ही प्रतिके आपली संस्कृती, शिकवण, देवी देवता, तत्त्वज्ञान, परंपरा यांचे प्रतिनिधित्व करतात. त्यामुळे ओम, कमळ, कासव, गोपद्म, लक्ष्मीची पावले यासारखी प्रतिके रांगोळीतून काढण्यात येतात. ही प्रतिके प्रतिके नसून त्यामध्ये शक्ती असते. गोपद्म व्रत हे भगवान श्रीकृष्णांनीच आपली बहीण सुभद्रा हिला करण्यास सांगितलेले होते. एकदा काय झाले की सर्व महिला गोठ्यामध्ये गोपद्म रांगोळी काढत होत्या. सुभद्राने रांगोळी काढली नाही. तेव्हा याबाबत श्रीकृष्णांनी तिला विचारले असता तिने उत्तर दिले की ती तर श्रीकृष्णांची बहीण आहे आणि इतर देवांचे आशीर्वाद घेण्याची तिला गरज नाही. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी तिला सर्व तेहतीस कोटी देवतांच्या सन्मानार्थ गोपद्म व्रत करण्यास सांगितले. तेव्हा सुभद्रेने मोतींचा भुगा करून डोंगराच्या मातीमध्ये तो मिसळून त्याचे चूर्ण बनवून त्याने रांगोळी काढली. तेव्हापासून या गोपद्म व्रताची सुरुवात झाली. दोन हजार चोवीसमध्ये गोपद्म व्रत हे सतरा जुलै म्हणजे आषाढी एकादशीपासून ते बारा नोव्हेंबर म्हणजे कार्तिकी एकादशीपर्यंत करायचे आहे. हे व्रत लग्नानंतर पाच वर्षे करायचे असते, पण घरामधील कोणतीही स्त्री हे व्रत करू शकते. घरात पतीपत्नीमध्ये सतत वादविवाद, भांडणे होत असतील, पतीची आर्थिक प्रगती होत नसेल, प्रगतीमध्ये अडथळे येत असेल, घरात आर्थिक अडचण असेल, घरामध्ये सतत कटकटी होत असेल तर हे व्रत नक्की करावे. याचे खूप छान अनुभव येतील. अखंड लक्ष्मीची प्राप्ती करण्यासाठी सुद्धा गोपद्म व्रत केले जाते. आता बघूया की हे व्रत कसे केले जाते. या व्रतामध्ये आपल्याला देवासमोर तेहतीस गोपद्म काढायचे आहेत. तेहतीस गोपद्म म्हणजे तेहतीस गायीची पावले काढायची आहेत. ही तुम्ही स्वतः काढू शकता किंवा याचा रांगोळीचा साचा मिळतो तोही वापरू शकता.
या पद्धतीचे गोपद्माचे रांगोळीचे साचे बाजारामध्ये सहज उपलब्ध होतात, तर यातील कोणताही छोट्या मोठ्या आकाराचा साचा घेऊन तुम्ही गोपद्म काढू शकता. हे व्रत कधी करावे? तर सर्वप्रथम सकाळी देवपूजा झाली की देवासमोर एखाद्या पाटावर, चौरंगावर किंवा जर तुमच्याकडे एखादे स्वच्छ प्लायवूड असेल, त्याचा तुकडा असेल तर त्यावरही तुम्ही हे गोपद्म काढू शकता. जर तुमच्या देवघरामध्ये जागा नसेल तर तुम्ही तुळशीसमोर किंवा मुख्य दरवाजासमोरसुद्धा ही रांगोळी काढू शकता. फक्त गोपद्म काढण्याआधी ती जागा व्यवस्थित स्वच्छ करून घ्यावी, हळदीच्या पाण्याचा सडा मारून घ्यावा किंवा गंगाजल शिंपडावे. व्रत सुरू करण्यापूर्वी संकल्प सोडावा, म्हणजेच आपण हे व्रत का करत आहोत हे आपल्याला संकल्प सोडताना बोलायचे आहे. संकल्प कसा करावा हे मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आता सफेद रांगोळीने आपल्याला ही गोपद्म काढायचे आहेत, तर काही जण तांदळाच्या पिठाने सुद्धा हे गोपद्म काढतात. जर तुम्हाला साचा मिळाला नाही तर तुम्ही स्वतःहून सुद्धा गोपद्म काढू शकता, फक्त मोजून ती तेहतीस काढावीत. नंतर गोपद्मांची पूजा करून घ्यावी, हळदी कुंकू व्हावे, फूल असेल तर फूल अर्पण करावे, नमस्कार करावा, साखरेचा किंवा खडीसाखरेचा नैवेद्य अर्पण करावा, दिवा अगरबत्ती ओवाळावी आणि गोपद्मांना आपली मनोकामना बोलावी. यानंतर गोपद्मांची कहाणी वाचावी किंवा ऐकावी. ही कहाणी तुम्हाला गुगलवर सहज उपलब्ध होईल. गोपद्म काढताना ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा जय गोमाता असा जप करावा. आता ही रांगोळी दिवसभर तशीच ठेवून आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी नवीन गोपद्म काढायचे आहेत. रांगोळी काढताना रांगोळीला आसन देणे गरजेचे आहे, त्यामुळे खाली फरशीवर तुम्ही शक्यतो रांगोळी काढू नये. अशाच पद्धतीने पाटावर किंवा एखाद्या फरशीच्या तुकड्यावर किंवा प्लायवूडवर किंवा चौरंगावर तुम्ही रांगोळी काढावी. दुसऱ्या दिवशी सकाळी नवीन गोपद्म काढण्याच्या आधी ही रांगोळी पुसून घेताना एखाद्या स्वच्छ कपड्याने पुसून घ्यावी, याला झाडूनही साफ करू नये. साफ केलेली रांगोळी कुठेही फेकून न देता निर्माल्यामध्ये विसर्जित करावी किंवा नदीच्या पाण्यात सोडू शकता किंवा तुमच्या बागेमध्ये किंवा एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये तुम्हीही विसर्जित करू शकता. दिवा लावताना रांगोळीजवळ एक नवीन दिवा लावावा आणि देवघरातील दिवा हा वेगळा असावा. जर तुमच्याकडे दुसरा दिवा नसेल तर तुम्ही मातीच्या पणतीमध्ये सुद्धा दिवा लावू शकता. फक्त दिवा काळवंडल्यानंतर काही दिवसांनी तो तुम्ही बदलू शकता आणि नवीन पणतीचा वापर करू शकता. व्रत करत असताना जर सूतक आले तर व्रत थांबवावे आणि नंतर परत सुरू करावे. मासिक धर्म आल्यास तेवढे दिवस सोडून द्यावे आणि त्यानंतर पुढे व्रत सुरू करावे. मासिक धर्माच्या वेळी किंवा बाहेरगावी जावे लागल्यास घरामध्ये इतर कोणाकडून तरी हे व्रत करून घ्यावे. शक्यतो या व्रतामध्ये खंड पडू देऊ नये. व्रत करताना कोणत्याही प्रकारचा उपवास करण्याची गरज नाही. आता या व्रताचे उद्यापन कसे करावे? व्रत संपल्यानंतर म्हणजेच कार्तिकी एकादशीच्या नंतर एखाद्या सवाष्णी बोलवून तिची ओटी भरावी. गोड काहीतरी खायला द्यावे किंवा दूध साखर द्यावे. तुम्हाला शक्य असेल तर जेवण्यास बोलवावे.
एखादा सौभाग्याचा अलंकार तिला भेट द्यावा, जसे की गजरा, कुंकू, नेलपेंट, मेहंदी कोन, बांगडी, साडी, ब्लाऊज पीस असे यथाशक्ती तुम्ही भेट म्हणून देऊ शकता. दरवर्षी व्रत केल्यानंतर याचे उद्यापन नक्की करावे. कमीत कमी पाच वर्षे तरी हे व्रत करावे आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार पुढे हे व्रत करू शकता. व्रत करत असतानाच तुम्हाला छान अनुभव येतील. घरामध्ये लक्ष्मी अखंड नांदेल, पतीची प्रगती होईल, घरामध्ये सुखशांती राहील आणि अनेक अडथळे दूर होतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ लेट मिळालेला आहे त्यामुळे chaturmas त तुम्ही जेव्हाही हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून तुम्ही कार्तिकी एकादशीपर्यंत हे व्रत करू शकता. जर आषाढ एकादशीपासून तुम्हाला व्रत करणे शक्य नसल्यास तुम्ही गुरुपौर्णिमेपासून सुद्धा हे व्रत करू शकता आणि याचे उद्यापन हे कार्तिक पौर्णिमेनंतर करावे. गायीची आपण दररोज सेवा केली पाहिजे, तिला चारा घातला पाहिजे, त्यामुळे तेहतीस कोट देवांची पूजा केल्याचे फळ मिळते. जर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये गायवासराची मूर्ती आणायची असेल तर तुम्ही chaturmas त आणू शकता. खास गोमातेचे आशीर्वाद आपल्याला मिळावे यासाठी हे व्रत करावे. हे व्रत करताना रोजच्या रोज शक्य असल्यास गोपद्माची कहाणी वाचावी किंवा ऐकावी. ही कहाणी तुम्हाला गुगलवर सहज उपलब्ध होईल. तर चला ऐकूया की गोपद्माची कहाणी काय आहे. ऐका गोपद्मांनो तुमची कहाणी. स्वर्गलोकी इंद्रसभा, चंद्रसभा, कौरवसभा, पांडवसभा इत्यादी पाचही सभा बसलेल्या आहेत. ताशे मर्फे वाजता आहेत, रंभा नाचत आहेत. तो तुंबुऱ्याच्या तारा तुटल्या, मृदुंगांच्या मिऱ्या फुटल्या. असे झाल्यावर सभेचा हुकूम झाला. करारे हाकारा, पिटारे डांगोरा. गावात कोणी वाणवशा वाचून असेल त्याच्या पाठीचा तीन बोटं कंकर काढा, तंबुऱ्याला तारा लावा, कीर्तन चालू करा, रंभा नाचत्या करा. असा हुकूम झाल्यावर कृष्णदेव आपल्या मनामध्ये भ्याले, माझी बहीण सुभद्रा हिने काही वाणवसा केला नसेल. तेव्हा ते उठले, तिच्याकडे जाऊन चौकशी केली. तिने काही वाणवसा केला नाही. नंतर कृष्णांनी तिला वसा सांगितला. सुभद्रे सुभद्रे, आखाड्या दशमीपासून तीस तीन गोपद्म देवाच्या द्वारी काढावीत. तितकीच ब्राह्मणाचे द्वारी, पिंपळाचे पारी, तळ्याचे पाळी आणि गाईच्या गोठ्यात काढून पूजा करावी. हा वसा कार्तिक्या दशमीस संपूर्ण करावा. याप्रमाणे पाच वर्षे करावे. उद्यापनाच्या वेळी कुवारणीस जेवायला बोलवावी. पहिल्या वर्षी विडा द्यावा, दुसऱ्या वर्षी चुडा भरावा, तिसऱ्या वर्षी केळ्यांचा फणा द्यावा, चौथ्या वर्षी उसाची मोळी द्यावी, पाचव्या वर्षी चोळी परकर नेसून आपल्या वशाचे उद्यापन करावे. असे सांगून कृष्ण पूर्व ठिकाणी येऊन बसले. नंतर लागले सुभद्रेने सांगितल्याप्रमाणे केले. पुढे सभेमध्ये कळले की सुभद्रा वाणवशाशिवाय आहे. असे समजल्यावर तिकडे दूत जाऊन पाहतात तो तिने वसा वसला आहे. पुढे येता येता गावाबाहेर एक हत्तीण वाणवशाशिवाय त्यांना दिसली. ती दक्षिणेस पाय उत्तरेस डोके करून निजलेली होती. तेव्हा तिच्या पाठीचा कंकर काढून नेला. नंतर तंबोऱ्याच्या तारा जोडल्या, मृदुंगाच्या भेऱ्या वाजत्या केल्या, तशाच रंभा नाचत्या केल्या.
जसे या व्रताच्या योगाने सुभद्रेवरचे संकट टळले तसे तुमचे आमचेही टळो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर अशा पद्धतीने तेहतीस गोपद्मांचे हे गोपद्म व्रत आषाढ एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत करावे. जर हे व्रत तुम्ही घराबाहेर किंवा तुळशी वृंदावनासमोर करणार असाल तर पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे ही रांगोळी पुसली जाणार नाही याची मात्र काळजी घ्यावी. व्रत चालू केल्यानंतर जर तुम्हाला काही अडचण आली किंवा परगावी जावे लागले आणि घरी दुसरे व्रत करणारे कोणी नसेल तर अशा वेळेला ते दिवस सोडून द्यावे आणि त्यानंतर परत तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.